स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं मराठवाडा किचनमध्ये. आज आपण मस्त अशी चटपटीत, कधी तुम्ही न पाहिलेली न बनवलेली मस्त अशी आपण भाजी बनवत आहोत. रेसिपी तशी खूप सोपी आहे आणि खूप कमी साहित्यात बनणारी आहे. सुरुवातीला इथं बघा या पद्धतीनं मी मेथी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे निवडून घेतल्यानंतर, आणि परत आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्ही व्यवस्थित जितकी बारीक चिरून घ्याल तितके तुम्हाला ही भाजी म्हणजे छान खाण्यासाठी पण लागेल आणि जी आपण याची ग्रेव्ही बनवणार आहोत ती पूर्णतः यामध्ये उतरेल आणि चव त्याची आणखीन दुप्पट वाढेल. तर या पद्धतीनं इथं मी मेथी बारीक करून घेतलेली आहे. तर आता ही भाजी बनवताना तुम्हाला काहीही जास्तीचा म्हणजे मसाले किंवा जास्तीचं काहीही वाटण अजिबात करत बसण्याची आवश्यकता नाही. खूप अगदी एक पाच ते दहा मिनिटामध्ये ही भाजी तयार होते. तर चिरून झाल्यानंतर इथं एक वाटी आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये बेसन पीठ हे व्यवस्थित चाळून यामध्ये टाकून घ्या. अद्रक, लसण, कोथिंबीर आणि एक दोन हिरव्या मिरच्याचं वाटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जिरं घातलेलं. पाव चमचा इथं लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडंसंच पाणी टाकून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना घट्टसर मळून घ्या, त्यामुळे जे आपण याचे मुटके बनवून घेणार आहोत ते तुम्हाला व्यवस्थित मळता येतील. थोडंसं वरती तेल टाका म्हणजे मुटक्याला तुम्हाला हवा तसा व्यवस्थित आकार देता येईल आणि हाताला पण जास्तीचं हे पीठ चिटकणार नाही. तुम्ही जर हे पीठ पातळसर बनवून घेतलं तर तुम्हाला हवे तसे मुटके बनवता येणार नाहीत आणि भाजीमध्ये सुद्धा हे म्हणजे सगळं असं विरघळलं जाईल. त्यामुळे पीठ हे घट्टसर असं बनवून घ्या आणि या पद्धतीने बघा तेल लावल्यामुळे अजिबात हे पीठ हाताला चिटकत नाही. ही भाजी खूप सोपी आहे आणि खायला अप्रतिम अशी चवीची लागते. ज्या पद्धतीने आपण नॉनव्हेजची भाजी खातो त्या पद्धतीनेच ही भाजी झणझणीत, चटपटीत आणि मस्त अशी गावरान पद्धतीची ही भाजी आहे. आता सुरुवातीला बघा या पद्धतीने सगळे तुम्हाला मुटके बनवून घ्यायचे आहे. हवे असतील तर तुम्ही ज्या पद्धतीने आपण सांडगे बनवून घेतो त्या पद्धतीने सुद्धा बनवून घेऊ शकताय आवडीनुसार. तर इथे मी मुटके बनवून घेतलेले आहे. आता ही भाजी बनवत असताना ज्या पद्धतीने इथे मी मेथीची भाजी वापरलेली आहे त्याच पद्धतीनं इतर भाज्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. पालक, शेपू किंवा मग कोथिंबिरीचा सुद्धा तुम्ही यामध्ये म्हणजे उपयोग करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. कसं प्रत्येकाची आवड ही वेगळी वेगळी असते आणि नक्कीच पदार्थ बदलला की त्याची टेस्ट, चव, रंग, रूप सगळंच काही बदलून जातं. तर आता आपल्याला हे वाफलून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एक कढई ठेवलेली आहे आणि वरती चाळणी ठेवलेली आहे. तर तुम्ही स्टीमरला म्हणा किंवा एखाद्या कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा हे वाफलून घेऊ शकता, पण चाळणीमध्ये खूप लवकर एक पाच मिनिटामध्येच हे वाफललं जातं.
सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये पाणी टाकून वरती चाळणी ठेवून त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यामुळे कोणतेही वाफलणीचे पदार्थ अजिबात खाली चिटकले जात नाहीत. आपल्याला हवे तसे म्हणजे किंवा ज्या आकारामध्ये बनवलेले असते त्याचे आकारसुद्धा मोडत नाहीत, पटकन असे निघले जातात. आता वरती आपल्याला एक झाकणी ठेवून द्यायची आहे आणि हाय फ्लेमवरती फक्त पाच मिनिट याला वाफ घ्यायची आहे. तोपर्यंत इथं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे, जे आपल्याला ग्रेव्ही बनवणार आहोत त्यासाठी. अगदी साधं सिंपल हे वाटण आहे, म्हणजे घरात जे आपलं साहित्य अवेलेबल आहे त्यामध्येच तुम्ही ही भाजी बनवू शकताय. खोबरं, लसण, अद्रक, कोथिंबीर, टोमॅटो, इथे मी कांदा घेतलेला आहे. तर इथे मी एक चार ते पाच म्हणजे लोकांसाठी बस होईल इतपत हे भाजीचं प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात ही भाजी बनवत असाल तर थोडंसं जास्तीचं म्हणजे साहित्य वापरा. थोडंसं पाणी टाकून या पद्धतीनं अगदी बारीक अशी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. आता इथं तुमच्या मिक्सरच्या जारमध्ये अगदी बारीक जर ग्रेव्ही बनवून तयार नाही झाली तर काय करा, एखाद्या चाळणीनं व्यवस्थित असं गाळून घ्या. त्यामुळे ग्रेव्हीला दाटसरपणा छान येतो आणि चवसुद्धा त्याची छान लागते. इतर आपल्याला काही साहित्य किंवा मसाले जास्तीचे टाकण्याची काहीही आवश्यकता भासत नाही. या पद्धतीने इथं मुटके आपले आता वाफलून तयार झालेले आहेत. तर हे तुम्ही फ्राय करून सुद्धा नुसते खाऊ शकता किंवा ही भाजी बनवण्यापूर्वी अगोदर पूर्वतयारी म्हणून हे मुटके तुम्ही अगोदर एक दोन ते तीन दिवस बनवून घेऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवून हव्या त्यावेळेस याची भाजी बनवून घेऊ शकताय. फोडणीची तयारीसाठी इथे मी एक पॅन ठेवला, दोन चमचे यामध्ये तेल टाकून घेतलं आणि जे वाटण बनवून घेतलं होतं ते यामध्ये टाकून घेतलं. आता नेहमी आपण ज्या भाज्या परतून घेत असतो किंवा ग्रेव्ही परतून घेत असतो किंवा सुक्या भाज्या म्हणा, नेहमी त्या मंद आचेवरच परतून घ्याव्या. काय होतं, मंद आचेवर परतून घेतल्यामुळे व्यवस्थित तो पदार्थ परतला जातो आणि व्यवस्थित टेस्टसुद्धा त्याची लागते. तुम्ही जर हाय फ्लेमवरती जर परतून घेतलं तर पटकन होतं, पण आपल्याला म्हणे म्हणावं तशी टेस्ट त्या भाजीला निर्माण होत नाही आणि थोडासा कुठेतरी करपल्यानंतर एक वेगळाच वास लागतो. त्यामुळे नेहमी भाज्या मंद आचेवरच परतून घ्याव्या. अगदी इथं बघा तेल सुटेपर्यंत हे सगळं परतून घेतलेलं आहे. आता ही जी ग्रेव्ही आपण बनवलेली आहे ती तुम्ही एखाद्या सूपसाठी सुद्धा म्हणजे वापरू शकता. यामध्ये थोडंसं शेवग्याचं म्हणजे शेंगा किंवा मग टोमॅटोच्या फोडी किंवा मग इतर जे काही तुम्हाला हेल्दी सूप बनवायचं आहे त्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकताय. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद, रेग्युलर भाजीचा एक चमचा म्हणजे काळा मसाला आणि पाव चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे. या भाजीसाठी तुम्हाला जास्तीचे काहीही मसाले वापरण्याची आवश्यकता नाही, कारण नेहमीच म्हणजे आपण मसालेयुक्त आहार न घेता कधीतरी म्हणजे साधा सिंपलसुद्धा आहार आपल्या आरोग्यासाठी खूप म्हणजे लाभदायक असतो. आणि जो आपण काळा मसाला बनवलेला असतो तो जर व्यवस्थित आणि आपला छान असला तर आपल्याला इतर मसाले टाकण्याची भाजीसाठी काहीच गरज लागत नाही. तर यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून परत एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे.
परतत असताना थोडंसं यामध्ये मसाल्यामध्ये पाणी जर टाकलं ना तर अजिबात मसाले करपले जात नाहीत, व्यवस्थित असे परतले जातात. एक डिश ठेवून व्यवस्थित असं आता एक पाच मिनिट याला आपल्याला हलकीशी वाफ घ्यायची आहे. आणि बघा मस्त असे मसाले आपले तेल सुटलेलं आहे आणि तेलसुद्धा आपण यासाठी जास्तीचं वापरलं नव्हतं, एक दोन ते तीन चमचे छोटे आपण इथं तेल वापरलेलं आहे. आता सगळं हे परतून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये जे आपण वाफलून घेतलेले आपले मुटके होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मी सुरुवातीलाही सांगितलेले आहे, तुम्हाला मुटके नसले बनवायचे तर ज्या पद्धतीने आपण भजी सांडगे बनवतो त्या पद्धतीनं हे बनवून घ्या. ही भाजी अप्रतिम अशी चवीची लागते. आणि ही मी सुरुवातीला जी ग्रेव्ही बनवलेली आहे ही सुद्धा तुम्ही इतर भाज्यासाठी, वांग्याची भाजी, बटाटा भाजी, शेवग्याची शेंग त्यासाठी सुद्धा वापरू शकताय. आता इथं थोडंसं मी यामध्ये पाणी टाकून आपल्याला एक पाच मिनिटच याला हलकीशी वाफ घ्यायची आहे, कारण मुटके हे आपले वाफलून घेतलेले आहेत, ग्रेव्ही ही आपली परतून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला काहीच जास्त शिजवत बसण्याची किंवा वाफलत बसण्याची अजिबात आवश्यकता नाही. हलकीशी याला वाफ आली की पाच मिनिटात ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही साधा सिंपल भात, नान, रोटी, चपाती, भाकरी, पोळी कशासोबतही खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. खायला म्हणाल तर अतिशय टेस्ट अशी लागते. हे मुटके वाफलून घेतल्यानंतर घरामध्ये अगदी सुगंध दरवळतो, कारण मेथीची भाजी ही खूप टेस्टी असते आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगली असते. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली. भाजीमध्ये कोथिंबीर टाकल्यानंतर नेहमी गॅस हा बंद करावा आणि एखादी वरती झाकणी ठेवावी. जो कोथिंबीरीचा फ्लेवर असतो तो मस्त याला बसतो आणि चव ही त्या कोथिंबीरीची त्या भाजीमध्ये निर्माण होते. बघा छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि मराठवाडा किचनच्या पद्धतीनं मात्र ही भाजी नक्की एकदा ट्राय करा आणि तुमचीसुद्धा तेवढीच टेस्टी झालेली आहे का ते आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगा. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.